आज आपण येथे दोडक्याची चकत्यांवाली सुकी भाजी बनवणार आहोत 2 ते 4 जणांसाठीची. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच येथे मी 3 दोडके घेऊन त्यांना धुवून घेतल्यानंतर त्यांना सोलून घेण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्या पातळ चकत्या येथे करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. जेव्हा आपण दोडक्याच्या पातळ चकत्या करतो तेव्हा त्या खूप लवकर शिजल्या जातात. येथे मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतल्यानंतर 5 हिरव्या मिरच्या सुद्धा छान बारीक चिरून घेण्यास सुरुवात केलेली आहे. 8 ते 10 लसूण पाकळ्या चाकूच्या साहाय्याने आणि बोटाच्या साहाय्याने छान ठेचून घेतल्यानंतर त्यांना येथे मी बारीक कट करून सुद्धा घेतलेला आहे. कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेऊन ते छान गरम झाल्यावर आणि वितळल्यावर त्यामध्ये चिरलेल्या मिरच्या छान फ्राय करून घेतल्यावर लसूण घालून घेऊन तोही छान फ्राय केल्यावर पाव चमचा हळद आणि पाव चमचा बडीशोप घालून घेऊन ते छान हलवून घेतल्यानंतर दोडक्याच्या चकत्या घालून घेऊन हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. यामध्ये पाव चमचा मीठ घालून घेऊन परत हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेतल्यानंतर स्लो गॅसवर त्याच्यावर झाकण घालून घेऊन 5 मिनिटांनी त्याच्यावरचं झाकण काढून घेऊन ही भाजी परत छान हलवून घेण्यास सुरुवात केलेली आहे. भाजीवर झाकण घालून घेऊन ती हलवून घ्यायची प्रोसेस येथे आपल्याला 3 ते 4 वेळा करावी लागते, जोपर्यंत जो दोडका आहे तो मऊसूत होत नाही तोपर्यंत. येथे मी 2 मूठभर शेंगदाणे नीट निवडून घेतल्यानंतर त्यांचं येथे कूट तयार करून घेतलेलं आहे. तसेच येथे आपली दोडक्याच्या चकत्या मऊसूत झाल्या की नाही त्या मी येथे चेक करून घेत आहे. येथे आपला दोडका शिजलेला आहे. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेतल्यावर ही भाजी परत छान मिक्स करून घेण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यावर झाकण घालून घेऊन ती परत येथे 3 ते 4 मिनिटे छान वाफवून घेण्यास सुरुवात केलेली आहे.
3 ते 4 मिनिटांनंतर या भाजीवरचं झाकण काढून घेऊन आणि गॅस बंद करून त्यावर कोथिंबीर घालून घेऊन येथे आपली दोडक्याची चकत्यांची भाजी बनवून तयार झालेली आहे. जेव्हा ही भाजी खाली लागण्यास सुरुवात होते, तिचा आकार कमी होतो, तेव्हा आपली येथे दोडक्यांची सुकी भाजी बनवून तयार झालेली असते. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.